हाय, नमस्कार. आजची रेसिपी आहे आपली शिळ्या भाताची. आज शिळ्या भाताचा मी आज तुम्हाला उत्तपम करून दाखवणार आहे. हे एवढा भात आहे माझ्याकडे शिळा उरलेला सकाळचा. आता याला मी पाणी टाकून बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. याला बारीक करून घ्यायचा आहे. आता ह्या तावा गरम झालेला आहे, तव्यावरती टाकायचा आहे याला. मी थोडा मोठाच करत आहे, जेवढं मिश्रण होतं तेवढ्यातही मी उत्तपम करून राहिली आहे. तर याला शिजू द्यायचं थोडं. त्यावरती काळा मिरी पावडर टाकणार आहे. मी एकच मोठा उत्तपम केलेला आहे साऊथचा, छोटे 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 नाही केलेले आहे. यावरती मिरची टाकायची आहे. हा कढीपत्ता आहे आणि हा कांदा आहे. आणि हे टमाटर आहे. टमाटर आणि हा सांबार. उत्तपम तयार झालेला आहे शिळ्या भाताचा. आणि मी एकच टाकलेला आहे मोठा, मी छोटा काही टाकलेला नाही. आणि अगर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पहिले लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी तुम्ही आवडली की नाही किंवा नाही आवडली हे कमेंटमध्ये मला कळवा. धन्यवाद.